आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
kolhapur जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातला असून नद्यांच्या पाणीपात्रात वाढ झाली आहे. अनेक बंधारे पाण्याखाली गेलेत. आज सकाळी 8च्या सुमारास मुरगूड-कुरणी बंधाऱ्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलाय. त्याचबरोबर मुरगुड वाघापूर रोडवर असणाऱ्या दत्त मंदिराला पाण्याचा वेढा पडला असून रोडवर पाणी आल्यानं हा रोड देखील बंद ठेवण्यात आलाय.